नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, A.K.Education Maharashtra चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण iytta 6vi विषय मराठी पायाभूत चाचणी सराव प्रश्नपत्रिका उत्तरासहित पाहणार आहोत. ही एक सराव प्रश्नपत्रिका आहे. प्रश्न क्रमांक पहिला, शब्द ऐकून लिही. शिक्षक शब्द सांगतील, विद्यार्थ्यांनी ते शब्द ऐकून लिहायचे आहेत. येथे काही नमुना दाखल 10 शब्द दिलेले आहेत. व्हिडिओ स्टॉप करून त्याचं वाचन करा. 5 गुणांसाठी हा प्रश्न आहे. यानंतर पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 2 ते 4 साठी हा उतारा वाच आणि त्याखाली दिलेल्या प्रश्नांचे उत्तरे लिही. खाली दिलेला उतारा आहे, त्याचं वाचन करायचं आहे. त्या उतारावर आधारित खाली काही प्रश्न विचारलेले आहेत, त्या प्रश्नांची उत्तरे लिहायची आहेत. उतारा वाचन करण्यासाठी व्हिडिओ स्टॉप करा आणि व्यवस्थित वाचन करा, जेणेकरून तुम्हाला त्यांची उत्तरे व्यवस्थित समजून लिहिता येतील. प्रश्न क्रमांक 2, प्रतिज्ञेतील पहिले वाक्य कोणते ते लिही. 1 गुणासाठी प्रश्न आहे. भारत माझा देश आहे हे प्रतिज्ञेतले पहिले वाक्य आहे. प्रश्न क्रमांक 3, आपल्या प्रतिज्ञेमध्ये आपला ऐवजी माझा हा शब्द का वापरला असेल? 2 गुण. उत्तर, वस्तू माझी असं वाटतं तेव्हा आपण तिची जितकी काळजी घेतो तितकी आपली म्हटल्यावर घेतोच असं नाही, म्हणून माझा असा शब्द येथे वापरला. प्रश्न क्रमांक 4, खालीलपैकी स्वच्छतेविषयी योग्य घोषवाक्य कोणते? योग्य पर्यायाला गोल कर. गुण 2. उत्तर पर्याय क्रमांक अ, स्वच्छता ज्याच्या घरी आरोग्य तेथे वास करी. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 5 ते 7 साठी ही कविता वाच आणि त्याखाली दिलेल्या प्रश्नांची उत्तरे लिही. पुस्तके कवितेचं नाव आहे. पुस्तके काही करू इच्छितात, तुमच्याजवळ राहू इच्छितात. पुस्तकात पाखरं चिवचिवतात, पुस्तकात आखरं सळसळतात. पुस्तकात निर्झर गुणगुणतात, पुस्तकात परिकथा ऐकवतात. पुस्तकात रॅकेटचे तंत्र आहे, पुस्तकात विज्ञानाचा मंत्र आहे. पुस्तकांची दुनिया न्यारी आहे, ज्ञानाची उत्तुंग भरारी आहे. तुम्हाला नाही का जायचं पुस्तकांच्या विश्वात? पुस्तकं काही सांगू इच्छितात, तुमच्याजवळ राहू इच्छितात. मूळ कवी सफदर हाशमी आहेत. अनुवादित केलेली ही कविता आहे आणि याच कवितेवर आधारित खाली काही प्रश्न विचारलेले आहेत, ते आपण प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक 5 पहा. स्क्रीनवर पाचवा प्रश्न, पुस्तकातील आखरं पुढीलपैकी काय करतात? योग्य पर्यायाला गोल कर. पर्याय दिलेले आहेत सळसळतात, गुणगुणतात, चिवचिवतात. आता यामध्ये उत्तराचा जर आपण विचार केला तर उत्तर पर्याय क्रमांक अ, सळसळतात.
प्रश्न क्रमांक 6, पुस्तकांना तुझ्याजवळ का राहायचे आहे ते तू तुझ्या शब्दात लिही. 2 गुण. उत्तर, पुस्तके काहीतरी करू इच्छितात, पुस्तके काहीतरी सांगू इच्छितात, म्हणून पुस्तकांना तुमच्याजवळ राहायचे आहे. यानंतर प्रश्न क्रमांक 7, पुस्तकाची दुनिया न्यारी आहे असे कवी का म्हणत असावा असे तुला वाटते ते तू लिही. 2 गुणांसाठी हा प्रश्न आहे. उत्तर, पुस्तकामध्ये रॉकेटचे तंत्र आहे, विज्ञानाचा मंत्र आहे, उत्तुंग भरारी घेण्यासाठी पुस्तकात ज्ञान आहे, म्हणून पुस्तकाची दुनिया न्यारी आहे. प्रश्न क्रमांक 8 ते 10साठी ही बातमी वाच आणि त्याखाली दिलेल्या प्रश्नांची उत्तरे लिही. खडकाळ जमिनीवर फुलवली डाळिंबाची बाग. सिव्हिल इंजिनियर एकनाथ शेवकर यांचा इंदोरीतील प्रयोग यशस्वी. इंदोरी, तारीख 28, येथील प्रयोगशील शेतकरी एकनाथ शेवकर यांनी खडकाळ जमिनीवर डाळिंबाची बाग फुलवून नंदनवन निर्माण केले आहे. त्यांनी डाळिंबाचे भरघोस उत्पादन घेऊन प्रतिकूल परिस्थितीतही शेती यशस्वी करून दाखवलेली आहे. व्हिडिओ स्टॉप करून व्यवस्थित उतार्याचं वाचन करा आणि त्याखाली दिलेल्या प्रश्नांची उत्तरे लिहायची आहेत. प्रश्न क्रमांक 8, एकनाथ शेवकर यांनी आपल्या जमिनीत डाळिंबाची किती रोपे लावली? 1 गुणासाठी प्रश्न आहे. उतार्याच्या शेवटीच उत्तर आहे. एकनाथ शेवकर यांनी आपल्या जमिनीत 1341 डाळिंबाची रोपे लावली आहेत. प्रश्न क्रमांक 9, सिव्हिल इंजिनियर असणारे शेवकर 4 वर्षापूर्वी कोणत्या खात्यात काम करत होते? पर्याय दिलेला आहे क पाटबंधारे विभाग. उत्तर. प्रश्न क्रमांक 10, डाळिंबाच्या पिकाला कोणत्या गोष्टीची आवश्यकता असते? 2 गुणांसाठी प्रश्न आहे. डाळिंबाच्या पिकाला पाण्याचा निचरा होणारी जमीन आणि कमी पावसाची आवश्यकता आहे. यानंतर पुढील प्रश्न पहा. प्रश्न क्रमांक 11, खालील प्रश्न दिलेल्या सूचनेनुसार सोडव. प्रश्न क्रमांक 11, खालील वाक्यातील नाम ओळख, त्या नामाचा वापर करून नवीन वाक्य लिही. 2 गुण. सीमा शाळेत गेली. नाम सीमा. वाक्य दुसरं लिहायचं आहे. सीमा क्रिकेट खेळत आहे. प्रश्न क्रमांक 12, खालील वाक्यातील अधोरेखित शब्दांऐवजी योग्य सर्वनामे वापरून वाक्य पुन्हा लिही. 2 गुणांसाठी हा प्रश्न आहे. अब्दुल हुशार आहे. अब्दुल रोज अभ्यास करतो. अब्दुलने सर्व स्पर्धांमध्ये बक्षिसे मिळवली. या प्रश्नाचं उत्तर पहा. अब्दुल हुशार आहे. तो रोज अभ्यास करतो. त्याने सर्व स्पर्धांमध्ये बक्षिसे मिळवली. म्हणजेच अब्दुलच्या ठिकाणी तो लिहायचा आहे आणि जिथे अब्दुलने लिहिलेले आहे तेथे त्याने लिहायचं आहे. यानंतर प्रश्न क्रमांक 13, खालील वाक्यातील विशेषण ओळख, त्या विशेषणाचा वापर करून नवीन वाक्य तयार करून लिही. बागेत टवटवीत फुले होती. 2 गुणांसाठी हा प्रश्न आहे. विशेषण टवटवीत. आता टवटवीत शब्दाचा वापर करून दुसरं वाक्य लिहायचं आहे.
वाक्य पहा, आजचा दिवस खूप टवटवीत आणि उन्हाळी वाटत होता. यानंतर प्रश्न क्रमांक 14, आईने पत्र लिहिले या वाक्याचे खाली दिलेल्या काळात रूपांतर कर आणि वाक्य पुन्हा लिही. वर्तमान काळ, आई पत्र लिहिते. भविष्यकाळ, आई पत्र लिहीन. 2 गुणांसाठी हा प्रश्न आहे. उत्तर लिहून दाखवलेलं आहे, व्यवस्थित पहा. यानंतर पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 15, पुढील वाक्यात अधोरेखित शब्दांऐवजी कंसातील योग्य वाक्प्रचाराचा वापर करून पुन्हा वाक्य लिही. विश्वासला चांगले गुण मिळाल्याने सर्वांनी त्याला पुढील शिक्षण घेण्यासाठी प्रेरणा दिली. उत्तर, विश्वासला चांगले गुण मिळाल्याने सर्वांनी त्याला पुढील शिक्षण घेण्यासाठी उत्तेजन दिले. ब प्रश्न, कंसात क्रियापद दिले आहे, त्याचे योग्य रूप तयार करून खालील वाक्यात लिही. चंदूने झाडांना पाणी घातले. घातले उत्तर आहे. 1 गुणांसाठी प्रश्न आहे. यानंतर पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 16, खाली काही शब्द दिले आहेत, त्या शब्दांच्या आधारे गोष्ट तयार करून लिही. 5 गुणांसाठी हा प्रश्न आहे. पाऊस, गाय, डोंगर, दूध या शब्दांचा वापर गोष्टीमध्ये आला पाहिजे. व्हिडिओ स्टॉप करून व्यवस्थित गोष्टीचं वाचन करा. 5 गुणांसाठी असल्यामुळे उत्तर मोठं लिहायचं आहे. यानंतर प्रश्न क्रमांक 17, किशोर या मासिकाच्या दिवाळी अंकासाठी मुलांच्या नजरेतून या सदरामध्ये मुलांनी लेखन केलेले छापणार आहेत, त्यासाठी पुढीलपैकी कोणत्याही एका विषयावर लिही. 5 गुणांसाठी हा प्रश्न आहे. येथे दुष्काळ या विषयावरती लिहून दिलेला आहे. यामध्ये 5 मुद्दे दिलेले आहेत. दुष्काळ म्हणजे काय, नैसर्गिक आपत्ती म्हणजे काय, यानंतर पुढे तिसरा, चौथा आणि पाचवा सुद्धा मुद्दा दिलेला आहे. व्यवस्थित त्याचं वाचन करा. अशा प्रकारे आपण संपूर्ण प्रश्नपत्रिका उत्तरासहित पाहिली आहे. धन्यवाद. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढील सर्व अपडेट वेळेवर मिळतील.